खर तर कोपली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हिरे यांनी सुद्धा रवी देवकरला बरेचशी मदत या ठिकाणी केलेली आहे पोलीस स्टेशनचे पीआय हिरे यांना सुद्धा त्या ठिकाणी लक्षात आलं नसावं की रवी देवकर हा अतिशय क्रिमिनल माइंडचा असणारा हा या ठिकाणचा माणूस आहे आणि सातत्याने हा याचे क्रिमिनल उद्योग त्या ठिकाणी सुरू होते हे आपण पाहतो की कि कित्येक वर्ष मंगेश त्या ठिकाणी यांच्याशी संघर्ष कर त्या ठिकाणी उभा आहे एक शिवसैनिक म्हणून अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी मंगेश काम करत असताना रवी देवकर वेळोवेळी बाहेरची मुलं आणणं बाहेरचे गुंड आणणं हे सातत्याने त्याचं सुरू होतं हे पंधरा वर्ष मी स्वतः त्या ठिकाणी पाहतोय आणि आज ज्या पद्धतीचं कृत्य सुधाकर घरे या सगळ्यांनी ताकद दिल्यानंतर त्यांनी प्री प्लान करूनच मंगेशची या ठिकाणी निर्घृण हत्या या ठिकाणी करण्यात त्यांनी आलेली आहे आणि म्हणून आम्ही आज दिवसभरापर्यंत सिंधू साहेबांशी चर्चा केल्यानंतर आम्ही जोपर्यंत सगळ्यांना अरेस्ट या ठिकाणी करत नाहीत तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनशी हलणार नाही आहोत आज साहेबांशी चर्चा करून झाल्यानंतर हा निर्णय या ठिकाणी आम्ही घेऊ आतापर्यंत अपडेट करतायत त्यानुसार किती लोकांना त्यांनी अटक केले ताब्यात आतापर्यंत रवी देवकर आणि त्याचा मुलगा दर्शन देवकर या दोन मुख्य आरोपींना त्या ठिकाणी अरेस्ट करण्यात आलेली आहे परंतु उर्वरित आरोपी जे सीसीटीव्ही फुटेजमध्ये मंगेशला मारताना त्या ठिकाणी दिसत आहेत ते आरोपी आणि ज्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे हे सगळे आरोपी त्या ठिकाणी अरेस्ट झाले पाहिजेत अशी आमची सगळ्यांची त्या ठिकाणी मागणी आहे आणि जोपर्यंत यांना फाशीची शिक्षा या ठिकाणी होत नाही कठोरात कठोर शिक्षा जोपर्यंत या ठिकाणी होत नाही तोपर्यंत हा संघर्ष शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सारेजण एकत्रपणे मंगेशच्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे राहू कारण मंगेश हा माझा भाऊच होता आणि अशा पद्धतीचं काम खोपोली शहरामध्ये कर्जत टाकवे गावातील जर तो राहणार असं या ठिकाणी येऊन त्यांनी जे प्रस्त उभं केले होते सामाजिक बांधिलकीचं पद काम करणारा तळागाळातील गोरगरिबांची सेवा करणारा हा माझा कार्यकर्ता रात्रंदिवस लोकांसाठी झटणारा हा माझा कार्यकर्ता गोरगरिबांना हॉस्पिटलपासून सगळ्या सुविधांपासून सातत्याने मदत करणारा हा कार्यकर्ता अशा कार्यकर्त्याची जर हत्या होत असेल तर आम्हाला राजकारण या ठिकाणी करायला नको त्यापेक्षा एकतर ह्या सगळ्या आरोपींना अरेस्ट करा नाहीतर आम्ही स्वतः पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बसून राहू जोपर्यंत त्यांना अरेस्ट करत नाही तोपर्यंत जर का सुनील तटकरेंनी या ठिकाणी प्रेशर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आज सुनील तटकरेंनी चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट या ठिकाणी केलेली आहे सुधाकर घारे हा एफआयआर मधला आरोपी आहे भरात भगत हा एफ आय आर मधला आरोपी आहे रवी देवकर एफआयआर मधले आरोपी आहेत मग आरोपींना त्या ठिकाणी या ठिकाणी अरेस्ट न होता सुनील तटकर त्या ठिकाणी स्टेटमेंट देतो की सुधाकर घारे त्याशी संबंध नाही पण मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो या ही जी काही घटना घडलेली आहे त्याच्या दोन दिवस अगोदर रवी देवकर हा एस एन जोशी अलिबागच्या वकिलांकडनं जो सरकारी वकील त्यांच्याकडं आहे त्यांच्याकडून थेट सुतारवाडीला गेलेला होता आणि सुनील तटकरेंशी बसलेला होता आणि सुनील तटकरेंशी डिस्कस करून या सगळ्यांनी प्लॅन करूनच या ठिकाणी मंगेशची हत्या या ठिकाणी करण्यात आलेली आहे रवी देवकर हा सुतारवाडीला गेलेला होता याची सुद्धा पोलिसांनी त्या ठिकाणी चौकशी करावी हा रायगडचा आका आहे सुनील तटकरे यांनी हा त्या ठिकाणी सुतारवाडीला बसून हे जे काय कृत्य या ठिकाणी रक्तरंजित राजकारण यांनी जे सुरू केलेलं आहे हे जर या ठिकाणी वरिष्ठांनी दखल घेतली नाही तर आम्ही स्वतः त्या ठिकाणी उतरू मग आमचा मृत्यू जरी आम्हाला आला तरी चालेल पण आम्ही त्यांना सोडणार नाही थँक्यू कुटुंबियांची आपण भेट घेतलेली आहेत काय आपली प्रतिक्रिया मंगेश कालोके यांची काल क्रूरपणे निर्गुण हत्या करण्यात आलेली आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मंगेश हा अतिशय माझा जवळचा सहकारी सातत्याने दोन वेळा खोपली नगरपालिकेमध्ये मानसी मंगेश तालुक्याच्या रुपाने नगरसेविका म्हणून या साईबाबा नगर या वॉर्डमधून तो निवडून येत होता आणि काल जे कृत्य राष्ट्रवादीकडून रवी देवकर सुधाकर घारे या सगळ्यांनी प्लॅनिंग करून काल जी निर्गुणपणे हत्या करण्यात आलेली आहे आम्ही कालपासून आम्ही सगळं चित्र पाहतोय आम्ही लोकशाही पद्धतीने सगळ्या निवडणुकांना आतापर्यंत सामोरे गेलो परंतु आताच रायगडचं चारा राजकारण आपण पाहताय की रक्तरंजित राजकारण सुनील तटकरे सत्तेमध्ये आलेपासून सत्तेचा मा जाणूय आज खऱ्या अर्थाने आता पाहिलं तर बीड नंतर जर महाराष्ट्रामध्ये रायगड रायगडचा आका हा सुनील तटकरे आणि याच्या माध्यमातून माझ्या कार्यकर्त्यांना जिवे मारण्यात त्या ठिकाणी येत आहे अशा पद्धतीचं कृत्य त्यांनी दडपशाहीने दादागिरीने दहशतीने सुरू केलेलं आहे आणि या सगळ्यांनी प्लान करूनच मंगेशला सातत्याने ते प्रेशर करत होते पण मंगेश कधीही त्यांना बली पडलेला नव्हता हा माझा अतिशय विश्वासू साथीदार अतिशय विश्वासू सहकारी प्रामाणिक निष्ठेचा असणारा हा माझा कार्यकर्ता आणि ह्याला अशा पद्धतीने क्रूरपणे त्याची हत्या या ठिकाणी त्यांनी केलेली आहे या सगळ्यांना फाशीची सजा होईपर्यंत आम्ही यांना त्या ठिकाणी माफ करणार नाही आज स्वतः साहेब सुद्धा मंगेशच्या घरी या ठिकाणी मानशीताईंचं सांत्वन करण्यासाठी कालोके कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी त्या ठिकाणी आता एक दोन तासामध्येच शिंदेसाहेब स्वतः भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहेत परंतु जोपर्यंत या सर्व आरोपींना अटक केली जात नाही तोपर्यंत आम्ही दोन दिवस अजून पोलीस स्टेशनला अल्टिमेटम या ठिकाणी देतोय की ताबडतोब त्यांना अरेस्ट करा आजही सुद्धा घरे जाऊन त्याच्या ऑफिसमध्ये त्या ठिकाणी बैठका त्या ठिकाणी घेतोय सुनील तटकर त्या ठिकाणी स्टेटमेंट करतोय की सुधाकर घरीचा याच्यामध्ये हात नाही तर सुनील तटकरे यांनी न्यूस्टिकेशन केलं का ह्याचा अर्थ हे सगळं प्री प्लॅनिंग आहे सुनील तटकरे याला वाटेल ते त्यांनी स्टेटमेंट द्यायचे आणि मोकले व्हायचं राजकीय दबाव टाकायचा अधिकाऱ्यांवर एसपी पासून आय जी पासून सगळ्यांच्यावरती परंतु ह्याच्यामध्ये हे पूर्णपणे प्री प्लॅन आहे मंगेशची हत्या करण्याची हिंमत रवी देवकर या कुटुंबाची या ठिकाणी नाहीच आहे हे सगळेजण राष्ट्रवादीच्या सुधाकर घारेंनी आणि यांनी सगळ्यांनी ताकद देऊन भरत भगत हा रवी देवकरचा मित्र आहे आणि ह्यांनी एकत्रपणे येऊन सातत्याने नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सातत्याने त्याला ताकद देण्याचं काम या ठिकाणी करत होते हत्यार आणली गेली हे सगळ्या गोष्टी दोन चार दिवसापासून सातत्याने मंगेशचा पाठलाग त्या ठिकाणी होत होता हे सार त्यांच्या सगळ्यांच्या निदर्शना येत होतं परंतु मंगेशला थोडीसुद्धा अशी त्या ठिकाणी कल्पना आली नाही की ही माझी अशा पद्धतीने हत्या करतील असं कधीही माझ्या मंगेशला त्या ठिकाणी वाटलं नाही परंतु आज मी दोन दिवस आता साहेबांशी चर्चा केल्यानंतर आम्ही या ठिकाणी निर्णय घेऊ दोन तासांनी मात्र ह्या आरोपींना तात्काळ यांना अटक त्या ठिकाणी केली नाही तर आम्ही स्वतः जाऊन पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बसून राहू जोपर्यंत यांना अटक केली जात नाही तोपर्यंत मी पोलीस स्टेशनवर आम्ही सगळेच जण त्या ठिकाणी हलणार नाही आज फक्त साहेबांना साहेब येऊन जाऊ द्या मग आम्ही जो काय